नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये विषय तसा जनरल आहे, पण त्या जनरल विषयाला अगदी इतकं म्हणजे बटबटीत करून ठेवले ना की शास्त्राची जी काही महत्ता आहे किंवा जी गुणवत्ता आहे, जी खरीच शास्त्र म्हणजे जी सहायता शास्त्राची देऊ केलेली आहे आपल्याला, त्याच्यावरती संपूर्णपणे पाणी फिरून टाकल्यासारखं आहे. विषय असा आहे, आपण आता पाहतोच की आता तो ट्रेड कमी झाला आहे, पण आहे तो. फेसबुकवरच्या काही ग्रुपवरती किंवा वैयक्तिक पातळीवरती असं मांडलं जातं. बरं, त्या त्याच्या घटनाप्रसंगांना एक छानपैकी एका कथेमध्ये किंवा स्टोरीमध्ये गुंफलं जातं. विषय असा असतो, मी अमक्या अमक्या किंवा एखादा माझ्या क्लायंटला, जातकाला, यजमानाला काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी किंवा काही आठवड्यापूर्वी मी अमुक अमुक त्याला सांगितलं होतं आणि ते खरं झालं. येते लक्षात? ते खरं झालं, त्याचा मला फोन आला होता किंवा मा मॅसेज आला होता. मग ती सगळी मॅसेजची स्क्रीनशॉट्स वगैरे आपल्याला शेअर केले जातात, दाखवले जातात की त्यांनी काय प्रश्न विचारला, मग त्यांनी कसे कसे आभार मानले. मग लागलीच त्या कमेंट्सला म्हणजे तो शे कमेंट शेअर केली, तो स्क्रीनशॉट शेअर केला की लागलीच लोकांचे होते यू आर ग्रेट, तुमच्या खूप छान आहे, असं आहे, तसं आहे, खूप छान, यू आर ग्रेट, किंवा तुम्ही सांगता ते कधीच खोटं होत नाही वगैरे वगैरे वगैरे. काय ह्याच्या मागे उद्देश काय? या शास्त्राचा प्रचार प्रसार कुठे आहे?
मंडळी, मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, ज्योतिष जाणकाराने एखाद्या जातकाला किंवा यजमानाला त्याच्या कुंडलीप्रमाणे एखादी गोष्ट समजावून सांगितली असेल किंवा फलित शक्यता सांगितले असतील, तर ते जे तो जो संवाद असतो किंवा ते जे देणं घेणं असतं, देणं घेणं म्हणजे कुंडलीच्या संदर्भातलं, म्हणजे फलित काय मिळू शकतात, फलित शक्यता असतात त्या, ते जो संवाद आहे किंवा त्या जे तो जो संपर्क संवाद आहे तो अत्यंत खाजगीतला असतो की नाही. म्हणजे तसं पाहिलं तर मग थोड्याशा वेगळ्या भाषेमध्ये बोलायचं म्हटलं तर तुमच्या प्रार प्रारब्ध कर्मभोगातील कर्मयोगातील दोघांकडनं एकमेकाचं कर्मातील देणं घेणं हे पोहोच झालेलं असतं. ते देणं घेणं म्हणजे त्याची पूर्तता झालेली असते ती. इथे लक्षात? बरं, ह्यात गंमत अशी आहे, नेमकं त्याचं म्हणजे अडचण काय दूर झाली, ती अडचण एखाद्या ज्योतिषाने सांगितलं की मी अमक्या अमक्या ज्योतिषाने असं असं सांगितलं होतं मला, त्यामुळे ते तसं घडलं. वास्तविकता लक्षात घेता येते का आपल्याला? अहो, जे घडलं ते त्या व्यक्तीच्या प्रारब्ध कर्मभोगाप्रमाणे त्या वेळेची ग्रहस्थिती त्या पद्धतीने निर्माण झाली आणि त्याचा परिणाम त्याच्या शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचारावरती झालेला असतो. त्या अनुषंगाने त्याला त्या त्या विषया संदर्भात लाभ घडलेला असतो. असं म्हणा ना की त्या ग्रहस्थितीचा तो परिणाम असतो, मग तो लाभात्मक असो किंवा नुकसानीचा असो. येते लक्षात? हे हायलाईट करायची गरज काय? मुद्दा लक्षात येतोय का? आणि इथे नक्की नेमके तुम्ही काय साध्य केलं? जसं आपण पाहतो ना की ग्रह नक्षत्रांचे स्वभाव, गुणधर्म मग ते मांडले जातात. मग पराशरीमध्ये असं लिहून ठेवलेलं आहे, मग आणखीन बृहत्संहितामध्ये असं लिहून ठेवलेलं आहे, त्याचा सगळा कॉपी पेस्ट सगळं समोर मांडलं जातं, बरोबर? कॉपी पेस्टच ना ते. त्यात जे मांडलंय ते आत्ताच्या घडीला तसंच घडतंय का हो? एखादा मुद्दा हायलाईट झाला किंवा एखादा मुद्दा मुद्दा बोलल्याप्रमाणे सिद्ध झाला किंवा समोर आला किंवा घडला, तर ते माझ्या सांगण्यामुळे घडला का तो? ठीक आहे, तिथे तुम्ही काय म्हणाल, बरोबर मी ते शोधून काढलं. तर काय शोधून काढलं तू? काय सांगितलं त्यांना? ज्या वेळेस एक ग्रह कुंडलीच्या कमीत कमी चाळीस विषयांवरती प्रभाव टाकत असतो, त्या चाळीस विषयापैकी एखादा विषय असतो जो त्यावेळेस अगदी ऐरणीवर असतो, पण इतर एकोणचाळीस विषयांचं काय? त्या चाळीस विषयांमध्ये सगळेच विषय काय म्हणजे सकारात्मक नसतात ना, नकारात्मक देखील असतात त्याच्यामध्ये. मुद्दा लक्षात येतोय? काय साध्य करतोय आपण हे? आणि वास्तविक ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रह नक्षत्रांच्या ग्रहस्थिती कॉपी पेस्ट करून समोर मांडणे याच्यापेक्षा त्या कुंडलीला त्याच्या कुंडलीतल्या त्यावेळेसच्या प्रश्नानुसार त्या प्रश्न विचारला त्यावेळेस नेमकी ग्रहस्थिती कशी असते, कशी होती किंवा कशी आहे, त्यानुसार भाष्य करायचं असतं ना. येते लक्षात? आत्ताची ग्रहस्थिती कशी आहे? तुमच्या कुंडलीचा ग गुरु अमुक ठिकाणी आहे. बघा, आता गुरु बदलल्यानंतर तुम्हाला ही फलितं मिळतील. हा नुसता गुरु बदलला की त्याला फलितं मिळणार आहे, त्याचं जीवनात चांगलं होणार आहे? किंवा शनी पालट झाल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये असे असे बदल घडतील, हे हे तुम्हाला प्राप्त होईल, हे हे दूर निघून जाईल, हे बदलेल. काय हा मूर्खपणा चाललाय? आणि ऐकून घेणाऱ्या देखील तुम्हाला देखील काही सद्विवेक बुद्धी आहे की नाही? आमच्यासारखे कानी कपाळी ओरडून सांगतायत, अहो वर्तमानात वर्तमानानुसार जगा. ग्रह नक्षत्र ज्योतिष भविष्य हे सतत बदलणारं आहे, सतत परिवर्तन दाखवणारं आहे.
कुठे ह्या सगळ्या गौड बंगालमध्ये अडकत बसताय? येते लक्षात? मी अमकं सांगितलं आणि तसंच घडलं, how I am great, बरोबर ना? अहो, जे घडलं ते त्या त्या वेळेसच्या ग्रह नक्षत्रांच्या स्थितीनुसार घडलं की नाही? जे भोगायचंच असतं, जे भोगावंच लागतं, भोगायला समोर कर्म कर्मामध्ये ते भोगण्यासाठी समोर येतं. त्यात आमच्या ज्योतिषाने सांगितलेलं घडलं हे कुठून आलं? शंभरपैकी एखाद दुसरा तर्क जर जुळून आला की यू आर ग्रेट. ज्योतिष हे वर्तमानात वर्तमानातील ग्रहस्थितीनुसार मार्गदर्शन करणारं शास्त्र आहे. मंगळाची लेखमाला दिली जाते. शनी आणि केतू यांची एकत्रित फलितं कशी असतात, शनी आणि राहू यांची एकत्रित फलितं कशी असतात, रा ग्रहांचे राशीपालट झाल्यानंतर फलितं कसे कसे बदलतात, कुठल्या कुठल्या राशींना फायद्याची ठरतात, कुठल्या कुठल्या राशींना मध्यम स्वरूपाची फलितं मिळतात वगैरे वगैरे बऱ्याच कथा कादंबऱ्या रचल्या जातात ना. किती तथ्य आहे त्याच्यामध्ये, इथे लक्षात? अहो, एक ग्रह सत्तावीस नक्षत्रातून जात असतो. त्या नक्षत्राच्या प्रत्येक नक्षत्राला चार चरण दिलेली आहेत. त्या प्रत्येक चरणातून जात असतो. पुन्हा ते नक्षत्र त्या चरणासकट एक एक म्हणजे बारा राशीतून जात असतो. मग त्या ग्रहाच्या फलित शक्यतांमध्ये नेमकं समावेश कोणाकोणाचा असतो? तुमच्या लग्नकुंडलीमध्ये उच्चीचा गुरु असेल तर त्याला फक्त उच्चीचा गुरु म्हणून समजता का? अहो, तो गुरु त्यावेळेस कोणत्या नक्षत्रामध्ये होता, कुठल्या चरणामध्ये होता? गुरु तर तेरा महिन्यामध्ये राशी बदलतो ना. मग जन्म झाल्यानंतर जन्म उच्चीचा गुरु असताना जन्म झालेला आहे आणि जन्म झाला त्यावेळेस गुरु नेमका कोणत्या नक्षत्रात होता?
आणि त्या नक्षत्रातले त्याचे वहिवाट म्हणजे त्याचं भ्रमण किती पूर्ण झालं होतं, किती शिल्लक होतं, मग त्या नक्षत्रातील कुठल्या चरणामध्ये तुम्ही म्हणजे गुरु उच्चीचा असताना ज्या नक्षत्रात होता त्या नक्षत्राच्या कोणत्या चरणात होता, मग तुमचा जन्म झाल्यानंतर त्याने राशीपालट होण्यासाठी किती वेळ झाले किंवा राशीपालट करून आला होता का तो, त्याची अवस्था काय होती, म्हणजे त्याचे अंश किती होते, ह्या गोष्टी ज्या म्हणजे या प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक मुवमेंटला, प्रत्येक हालचालीला, प्रत्येक स्व बदलणाऱ्या स्वरूपाला काहीतरी अर्थ आहे की नाही? का आपलं सरळ बस जे ग ग्रंथकारांनी ऋषीमुनींनी लिहून ठेवलं आहे त्यातलं आहे तसं उचलायचं, कॉपी पेस्ट करायचं आणि संदर्भ द्यायचे बृहत पराशरीमध्ये, फलित दीपिकामध्ये वगैरे वगैरे. आहे तसं उचलायचं आणि तिथे ठेवलं होतं. अरे पण त्यात लिहिलंय काय नेमकी, त्याचा श नेमका त्याचा शब्दार्थ काय आहे, तो शब्दार्थ आत्ताच्या आत्ता ह्या वर्तमान काळामध्ये उद्भवलेल्या प्रश्नाशी कसा संग सांगड घालतोय, कसा काय सेट होतोय, कसा काय जुळून येतोय. जन्म झाल्यानंतर आत्ता माझ्या विसाव्या वर्षी किंवा चाळीसाव्या वर्षी किंवा दहाव्या वर्षी मी जर कुंडली एखाद्या प्रश्नानिमित्त कुंडली पाहत असेल तर त्या कुंडलीतल्या दहा वर्ष मागे, वीस वर्ष मागे किंवा चाळीस वर्ष मागे जी घटना घडून गेलेली आहे, जो ग्रहयोग घडून गेलेला आहे, त्याचा पण त्याचं त्याचं फलित आत्ता गृहीत धरायचं आपण, त्या मार्गदर्शन म्हणजे त्या डायरेक्शनने चालायचं आपल्याला. जन्माच्या वेळेस गुरु उच्चीचा होता हो, आत्ता कुठे आहे तो? तुम्ही ज्यावेळेस प्रश्न विचारला आहे त्या प्रश्नाच्या वेळेस किंवा समस्या मांडलेली आहे त्यावेळेस गुरुची अवस्था काय आहे? गुरु निचीला आहे ना. एक उदाहरण घेऊ आपण, निचीला आहे ना गुरु, मग त्याची फलित कशी असतील उच्चीच्या गुरुप्रमाणे? बरं, त्यावेळेस गुरु ज्या नक्षत्रात होता ते नक्षत्र तुम्हाला कसं ठरतं ठरत होतं? कारण जन्माच्या जन्म ज्यावेळेस जन्माला आलो त्यावेळेस पहिल्या सव्वा वर्षामध्ये म्हणजे तेरा महिन्यामध्ये त्या गुरुची फलित काय जाण म्हणजे कुठल्या पद्धतीने आपण जाणीव करून घेऊ शकतो त्या लहान बाळाला?
आत्ता गुरुची समजा गुरु नीचेचा असेल आणि तुम्ही त्या उच्चूच्या उच्चीच्या गुरुला लग जन्म लग्न कुंडलीमधल्या जर डोक्यावर घेऊन फलित मांड फलितांचा अंदाज घ्यायला लागलात तर कितपत योग्य आहे ते? तुम्ही हे शास्त्राचे वाभाडेच काढताय की नाही? थोडी तरी सद्विवेक बुद्धी वापरा. आणि हे काय मी असं अमकं सांगितलं आणि तसंच घडलं हे मांडत बसायची गरज काय तुम्हाला? अहो तुमचं आणि त्याचं हे गुपित आहे. त्याच्या त्या प्रश्नाला त्यावेळेस त्या प्रश्नाची त्याची उकल करून देण्याचं तुमचं देणं घेणं आहे प्रारब्धातलं, आणि हे तुमच्या दोघांमधलाच एक म्हणजे गुप्त संवाद आहे तो. तो असा जगजाहीर करणार तुम्ही? जर तुम्ही सगळंच सांगितलेलं खरं होत असतं तर मग सगळंच का सांगत नाहीये? एखाद दुसरी गोष्ट का उचलता तुम्ही? मुद्दा लक्षात येतोय? या मागचं शास्त्राचे वाभाडे कशी आपण नकळत काढतो हे लक्षात येते का? अहो त्याच्यामध्ये बदल झाला, त्याच्या प्रश्नाचा त्याचा प्रश्न सुटला किंवा त्याला एक चांगला परिणाम त्याच्या आयुष्यामध्ये घडला, हा त्याच्या कुंडलीप्रमाणे बदललेल्या ग्रहस्थितीचा परिणाम आहे, तुम्ही सांगितलेलाचा परिणाम नाही आहे. तुम्ही फक्त निमित्त तिथे त्या वाटेला, म्हणजे असं बोलतात ना कावळा बसायला आणि फांदी मोडायला, तर याच्यामध्ये तुम्ही कोण ठरता लक्षात घ्या. फांदी त्याची त्याची मोडलेली आहे, त्या वेळेला ती फांदी मोडली आहे. तुम्ही सांगितलं म्हणून तुम्ही त्यांना दाखवून दिलं म्हणून फांदी मोडली नाही आहे. त्यामुळे ही कावकाव बंद करा. नकळत तुम्ही शास्त्राचे वाभाडे काढताय, शास्त्राला बदनाम करताय आणि शास्त्राकडे बघण्याचा समाज अखिल समाजाचा दृष्टिकोन तुम्ही गढूळ करून ठेवताय, शंकास्पद करून ठेवताय. ही जी मोठे मोठे लेख लिहिले जातात, आता पाहतोय आपण बऱ्याच फेसबुकच्या ग्रुपवर खूप छान छान लिहितात, अगदी कथानक लिहिल्यासारखं छानपैकी त्याच्यामध्ये ज्योतिषशास्त्र गुंफलं जातं. त्याच्या मागे सत्यता समोर मांडा ना, जे स फॅक्ट आहे, जे सत्य आहे ते समोर मांडा ना. कशाला लोकांना तुम्ही म्हणजे भ्रमित करून ठेवताय?
चंद्र त्याच्या गुणतत्व स्वभावानुसार फलित देणारच आहे ना. बरं, त्याच्या गुणतत्व स्वभावाच्या फलितावरती त्याचा अधिकार नाहीच आहे मुळात, कारण कुठल्याही ग्रहाला फलित नाही आहेत ना. आणि तो ग्रह ज्या नक्षत्रातून जात असेल त्या नक्षत्रांच्या स्व स्वभाव तत्व गुणधर्मानुसार त्याला फलित, त्या ग्रह ग्रहाला फलित लाभणार आहेत. बरं, त्या फलितांचा कालावधी देखील त्यांच्या गोचर गतीनुसार असणार आहे ना. येते लक्षात? मग नुसतं त्या ग्रंथामध्ये अमुक एक लिहिलेलं आहे आणि असं काय मांडायचा प्रयत्न केला किंवा कमेंट करायचा प्रयत्न केला की सूचना केल्या जातात, तुम्ही अमुक अमुक अभ्यासा, जसं काही ह्याने सगळ्या शास्त्राचा अभ्यास केलेला आहे, कोळून पिले शास्त्र त्याने. किती स्वार्थ साधायचा तुमच्या वैयक्तिक स्वार्थापोटी तुम्ही शास्त्राला बदनाम करताय. शास्त्राला म्हणजे एका संशयास्पद म्हणजे ना संशयास्पद भूमिकेत नेऊन ठेवताय तुम्ही, त्याच्याकडे संशयानेच पाहिलं जाईल अशा भूमिकेमध्ये नेऊन ठेवताय त्याला. थांबवा हे कुठंतरी. ज्योतिषमध्ये काही करायची गरज नसते. आणि समस्त शास्त्र आम्ही तर म्हणजे अगदी विश्वासाने म्हणतो की समस्त शास्त्र ही सहज सोप्या पद्धतीने अनुभवायची आहेत. देव काय देवाचा बाप पण त्याच्यामध्ये फरक पडत नाही, कारण प्रत्येकजण आपापलं कर्मभोगाचं गाठोडं घेऊन आलेला आहे. त्या कर्मामध्ये कोणीही कोणीही बदल करू शकत नाही, भोग भोगायचेच आहेत. मी असं बोलतोय म्हणजे काय मी नास्तिक आहे वगैरे वगैरे असं काय गैरसमज करून घेऊ नका. फक्त तुम्हाला आरसा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जसं म्हणतात ना आपण, भ्रष्ट भ्रष्टाचारी माणूस भ्रष्टाचार का करतो? तो भ्रष्टाचार करत नसतो, त्याला भ्रष्टाचार करायला लावतो आपण. इतरांपेक्षा मला घाई आहे तर माझं काम पहिलं करून दे, त्यासाठी हे काय आणखी काय पैसे लागतील ते घे, तुझा फायदा करून घे, पण माझं काम करून घे. म्हणजे ज्याचं काम होणार असतं त्याच्या नशिबावरती तुम्ही घाला घालता ना.
आणि तुमची पात्रता नसताना तुम्ही तुमचं काम करून घेता. अरे हे करून घेण्यासाठी तुम्ही त्या काम करून देणाऱ्या माणसाला पापामध्ये ढकलता. येते लक्षात? परिस्थितीजन्य वागायला शिका, म्हणजेच वर्तमानात वर्तमानानुसार जगायला शिका. आणि हेच शिकण्याचं म्हणजे वर्तमानात वर्तमानानुसार कसं जगायचं याचंच मार्गदर्शन करणारं म्हणजे हे म्हणजे हे म्हणजे नुसतं हे ज्योतिष नाही, सर्व शास्त्र तुम्हाला वर्तमानात वर्तमानानुसार जगण्याचं मार्गदर्शन करतात, मार्गदर्शनाचं सहाय्य करतात. येते लक्षात? शास्त्र हे आपल्याला आपल्या वर्तमानात सहजता यावी, सकारात्मक दृष्टिकोन कायम राहावा म्हणून मार्गदर्शित कर म्हणजे मार्गदर्शित करणारं एक साधन आहे, सहाय्य आहे. आता हा विषय आपण खूप वाढवू शकेल, खूप म्हणजे उदाहरणं खूप समोर येऊ शकतात आणि एवढा विषय वाढवणं आपल्याला म्हणजे यूट्यूबच्या ह्या वीस पंचवीस मिनटाच्या लिमिटेड टायमिंगमध्ये असलेल्या व्हिडिओवरती आपल्याला नाही करता येणार ते. तर आत्ताचा हा विषय तुम्हाला कसा वाटला, त्यातून काय तुमच्या लक्षात येते हे लक्ष म्हणजे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कमेंटमध्ये सा सांगू शकता किंवा संपर्कात येऊन चर्चा करू शकता. विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. थांबूया इथे, असाच एखादा पुन्हा एकदा विषय घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये येऊ. तोपर्यंत ओम नमो हरेश, नमो सिद्धाय, शुभम भवतु.